कल्याणमध्ये अखिलेश शुक्ला नावाच्या एका अमराठी माणसाने सोसायटीमधील मराठी कुटुंबाला बेदम मारहाण केली. सोसायटीमधील कॉमन एरियामध्ये धूप लावण्यावरून झालेल्या वादातून अखिलेश शुक्लानं गुंडांच्या मदतीनं मराठी कुटुंबावर जीवघेणा हल्ला केला. मुळात हा वाद दोन कुटुंबामधील असला तरी अखिलेश शुक्लानं वाद घालत असताना तमाम मराठी माणसांचा अपमान होईल अशी विधानं केली. त्यानंतर कल्याणमधील वातावरण तापायला सुरुवात झाली आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीप्रमाणे मराठी माणसाच्या रक्षणासाठी पुढे सरसावली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही या विषयात सोशल मीडियावर पोस्ट करत सरकारला इशारा दिलाय. राज ठाकरे यांनी एक्स या सोशल मीडियावर पोस्ट करत या प्रकरणी सरकारनं कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. कल्याणमध्ये एका मुजोर अमराठी माणसाने मराठी माणसाला मराठीपणावरून अर्वाच्य शिव्या देत जबर मारहाण केली. अशीच मुजोरी काही दिवसांपूर्वी गिरगावमध्ये एका अमराठी माणसाने दाखवली. तिकडे त्याला महाराष्ट्र सैनिकांनी जागच्या जागी प्रसाद दिला. कल्याणमधील प्रकरणानंतर पण माझे महाराष्ट्र सैनिक कल्याणमध्ये प्रसाद द्यायला गेले होते. कल्याणच्या घटनेत कोणीतरी शुक्ला नावाचा माणूस होता. महाराष्ट्रात असे अनेक महाराष्ट्र द्वेषी शुक्ला गुप्तपणे राहत आहेत. मध्यंतरी गिरगावमध्ये घडलेली घटना असो किंवा ही कल्याणमधली, प्रत्येक वेळेला हे असले महाराष्ट्रद्वेषी मराठी माणसाचा कणा तपासून बघत असतात आणि अजून किती तुम्हाला वाकवता येईल हे बघत असतात. बरं, असं पण नाही की महाराष्ट्राबाहेरून इथे आलेले सगळेच महाराष्ट्रद्वेषी आहेत. आज कित्येक पिढ्या इथल्या मातीत मिसळून राहिलेले असंख्य अमराठी माणसं आहेतच. पण ही जी महाराष्ट्र द्वेषींची नवीन पिलावळं इथे गेली काही वर्ष वळवळायला लागली आहेत, त्यांचा डोळा इथल्या जमिनीवर आहे. त्यांना वेळीच ठेचलं पाहिजे. मराठी माणसं आता तरी जागा हो, अन्यथा हे तुमच्या पायाखालची जमीन कधी खेचतील आणि तुम्ही नेस्तनाबूत व्हाल हे समजणार पण नाही. कल्याणमध्ये जे घडलं त्यावर तिथले खासदार, आमदार हे व्यक्त होत नाहीत किंवा मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करा म्हणून पाठपुरावा करत नाहीत. हे का घडतं? कारण याच नाही तर एकूणच सर्व आमदार खासदारांनी मराठी जनतेला पुरतं ओळखलंय. यांना थोडंफार आमिष दाखवा की हे आप करतात मतदान आम्हाला. मी गेली अनेक वर्ष जे नेहमी तुम्हाला सांगतोय की या सर्वांनी तुम्हाला गृहीत धरलंय आणि अशी घटना घडली की सर्वांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दरवाजे ठोठावेसे वाटतात, कारण तेव्हा खात्री असते की इतर पक्ष तुमच्या मदतीला धावून येणार नाहीत. मात्र मतदानाच्या वेळेला मात्र हाच मराठी माणूस इतर पक्षांच्या दरवाजावर जाऊन टकटक करतो. अर्थात आमच्यासाठी मराठी माणूस हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्यामुळे आम्ही काहीही झालं तरी धावून जाणारच. लाडकी बहीणच्या नावाखाली मतं मागणाऱ्यांना माझा प्रश्न आहे की ज्यांना मारहाण झाली त्या व्यक्तीची बायको, आई, बहीण ही तुमची लाडकी बहीण नाही का? मंत्रिपद महाराष्ट्राची उपभोगणार, परंतु त्याच भूमिपुत्राला तुमचा आधार नसणार. तुम्हाला तुमचा मराठी बांधव सोडून हे असले मुजोर जास्त जवळचे का वाटतात?
तुमची ही लाचारी कशातून येते हे मला माहीत नाही आणि तुमची लाचारी तुम्हाला लखलाभ. हिंदू म्हणून आज आपण एकत्र आलं पाहिजे हे ठीक आहे, पण हिंदू म्हणून एकत्र येताना प्रत्येक राज्यात तिथली भाषा, तिथली स्थानिक माणसं, तिथली संस्कृती यांना चिरडण्याचा प्रयत्न होता कामा नये. हिंदुत्व आम्ही देखील पूजतो, परंतु हिंदूंना एकत्र आणण्याच्या नावाखाली मराठी माणसाच्या किंवा इतर राज्यातील कुठच्याही स्थानिक माणसाच्या गळ्याला नख लागणार नाही हे देखील आपण पाहिलं पाहिजे. मी स्पष्टपणे सांगतो की या कल्याण प्रकरणात आरोपींना अटक करा, त्यांना कायद्याचा धाक काय असतो ते एकदा दाखवा आणि जर सरकारला जमत नसेल तर मग महाराष्ट्र सैनिकांनी थैमान घातलं तर आमच्याकडे बोट दाखवू नका. मी नेहमी म्हणतो की पोलिसांवर माझा विश्वास आहे, त्यांनी या विश्वासाला सार्थ ठरावं. बाकी सरकारने पण हे असले प्रकार परत होणार नाहीत यासाठी ठोस कारवाई करावी. अशी पोस्ट शेअर करत राज ठाकरे यांनी सरकारला इशारा दिलाय आणि आपल्याला निवडणुकीत अपयश आलं असलं तरीही मराठी माणसाच्या रक्षणासाठी आपण नेहमी सज्ज असल्याचं दाखवून दिलंय. मुळात ज्या भागात हा प्रकार घडलाय त्याच जिल्ह्यात गेली पाच वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकमेव आमदार कार्यरत होता. ज्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एखादा लोकप्रतिनिधी सभागृहात निवडून येतो त्यावेळी मराठी माणसाचा आणि भाषेचा अपमान करण्याची कोणाची हिंमत होत नाही हे याआधी अबू आझमीला लगावलेल्या कानशिलेतून स्पष्ट झालं होतं. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जर निवडणुकीत पराभव झाला तर मराठी माणसाची किंमत शून्य होऊन जाते हे आज या घटनेतून स्पष्ट झालंय. त्यामुळे आता तरी आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मराठी माणसाने या घटनेवर शांत विचार करून मराठीच्या रक्षणासाठी एकत्र येऊन मतदान करावं इतकीच अपेक्षा आहे.